नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण बेसन पिठापासून जाळीदार असा ढोकळा तयार करणार आहोत. याआधीसुद्धा मी ढोकळ्याची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या रेसिपी व्हिडिओवर बऱ्याच कमेंट आल्या की सांगितलेलं जे प्रमाण आहे ते कपामध्ये व्यवस्थित आम्हाला समजेल असं सांगा. तर त्यासाठी परत एकदा ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पद्धत अगदी साधी सोपी अशी आहे, म्हणजे जे नवशिके असतील ते सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असा हा ढोकळा तयार करतील. अगदी जाळीदार असा हा ढोकळा आपण तयार करणार आहोत आणि ढोकळा खाताना घशामध्ये अजिबातही अडकला जाणार नाही. तसाच यावर आपण जेव्हा तडका टाकतो तेव्हा त्याचं बेसन पीठ पूर्ण असं ओलं होऊन ते त्याचा गिचकासुद्धा होणार नाही. इतकी परफेक्ट अशी रेसिपी तुमच्यासोबत मी या ढोकळ्याची शेअर करणार आहे आणि ते सुद्धा अगदी प्रमाणबद्ध असं पूर्ण याचं साहित्यसुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि यावेळी पूर्ण साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिहून देणार आहे. त्यामुळे रेसिपी करताना तुम्हाला अजिबातही अडचण येणार नाही आणि तरीसुद्धा काही अडचणी आल्या तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुमचे प्रश्न सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग आपण आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आपली अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे करताना अजिबातही तुम्हाला कुठल्याच अडचणी येणार नाही. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे त्यासाठी बघा एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि सर्वात आधी इथे आपण सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबू सत्व इथे घेतलेलं आहे आपण चार ग्रॅम एवढं. आणि बघा इथे टीस्पूनचा हा जो चमचा आहे तो सुद्धा मी घेतलेला आहे, त्याने तुम्हाला मोजून सुद्धा दाखवते. तर एक टीस्पून एवढं आपण सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबू सत्व घेतलेलं आहे. वजनी प्रमाण इथे जर सांगायचं झालं तर चार ग्राम एवढं आपण हे घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपण हे टाकलेलं आहे. आता त्यानंतर इथे आपण घेतलेलं आहे मीठ. तर इथे मीठ आपण चवीनुसार सुद्धा घेऊ शकतो आणि प्रमाणाचं जर सांगायचं झालं तर इथे आपण नाश्त्याचा जो चमचा असतो त्यांनी आपण मीठ मोजून घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण जर म्हणाल तर आठ ग्राम इथे मीठ आपण घेतलेलं आहे. आता मीठही आपण इथे घेतलेलं आहे आणि आता त्यानंतर इथे आपण साखर घेणार आहोत. तर इथे आपण साखर नाश्त्याच्या चमच्यानेच मोजून घेतलेली आहे आणि ते आपण एक चमचा एवढी घेतलेली आहे. वजनी प्रमाण इथे सात ग्राम एवढी साखर घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ढोकळा आंबट होणार आहे, तर अजिबातही नाही, ते पुढे सांगणारच आहे. आणि इथे आपण हिंग घेतलेला आहे, तर इथे अर्धा टीस्पून एवढा आपण हिंग घेतलेला आहे. आणि मी इथे हळद न वापरता फूड कलर वापरणार आहे. तर पिवळा इथे रंग घेतलेला आहे, अगदी चुटकीभर एवढा रंग आपल्याला घ्यायचा आहे. आणि इथे आपण तेल घेतलेलं आहे, तर तेल कुठल्याही उग्र वास असलेलं घ्यायचं नाही. तर इथे बघा तेल आपण पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी तीन चमचे एवढं घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण जर म्हणाल तर पंधरा एम एल एवढं आपण तेल इथे घेतलेलं आहे.
आता आपण सर्व साहित्य इथे टाकलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. तर इथे एक कप एवढं मी पाणी घेतलेलं आहे. तर यातलं मी फक्त अगदी थोडं पाणी यामध्ये टाकणार आहे. तर बघा इथे दाखवतेच तुम्हाला, इथे अर्धी वाटीपेक्षाही थोडं कमी पाणी मी टाकलेलं आहे. म्हणजेच सायट्रिक ॲसिड, मीठ, साखर यामध्ये विरघळल्या गेली पाहिजे एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. थोडं जास्तही झालं तरीही काही हरकत नाही. तर आता यामध्ये आपल्याला सायट्रिक ॲसिड, मीठ आणि साखर पूर्ण विरघळून घ्यायचे आहे. म्हणजे सायट्रिक ॲसिड आपल्याला यासाठी विरघळून घ्यायचं आहे की सोडा टाकल्यानंतर सोडा यामध्ये ॲक्टिव्ह लगेच व्हायला पाहिजे. आणि बऱ्याचदा सायट्रिक ॲसिड जर विरघळल्या गेलं नाही तर खाताना ढोकळ्यामध्ये कुठे आंबट असा हा ढोकळा, कुठे कमी आंबट असा लागतो. तर इथे आपण आता बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ इथे आपण अडीचशे ग्राम एवढं घेतलेलं आहे. तर बेसन पीठ आधीच आपण गाळून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे मी बेसन पीठ आता गाळलेलं नाही परत. तर हे बेसन पीठ आपण जे पूर्ण आता मिश्रण तयार केलेलं होतं पाणी साखर त्याचं त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि याच कपाने मी दाबून असं पूर्ण हाताचा दाब देऊन बेसन पीठ भरून घेतलेलं होतं. तर वजनी प्रमाण इथे अडीचशे ग्राम एवढं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण ज्या कपात पाणी घेतलेलं होतं त्यातलं राहिलेलं जे पाणी आहे ते इथे पूर्ण पाणी आपण टाकणार आहोत. पण मी त्यातलं सुरुवातीला अर्ध टाकलेलं आहे आणि आता परत एकदा पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आणि राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा टाकणार आहोत. एकदम पाणी टाकायची यामध्ये घाई करायची नाही, कारण मिश्रण आपल्याला जास्त पातळ असं सुद्धा करायचं नाही. तर राहिलेलं जे पाणी होतं ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आणि आता परत एकदा आपल्याला बेसन पीठ पूर्ण व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा पाणी आपल्याला अजून लागणार आहे, त्यासाठी आपण आता हे बघा पाणी यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला टाकायचं आहे अजून. तर इथे परत मी एक कप पाणी घेतलेलं आहे. तर यामधला आपण दोनदा पाणी टाकणार आहोत, एकदमच आपण पाणी यामध्ये टाकायचं नाही. तर बघा सुरुवातीला एकदा पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकसारखं असं तयार करायचं आहे. यामध्ये बेसन पिठाच्या अजिबातही गुठळ्या राहायला नको. तर बघा हे अशा पद्धतीनं मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ जेव्हा आपण भिजवतो तेव्हाच आपल्याला एखाद मिनिट हे बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये हवा भरली जाते आणि बेसन पीठ हलकं होतं. त्यासाठी बघा असं आपण मिनिट दोन मिनिट तरी फेटून घ्यायचं. तर आता हे फेटून झालेलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत आता रवा. तर इथे हा जाड रवा मी घेतलेला आहे. तर रवा इथे आपण पंचवीस ग्राम एवढा घेतलेला आहे आणि नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर तीन चमचे एवढा पो आपण हा रवा घेतलेला आहे. तर यामध्ये रवा टाकून झाल्यानंतर आपल्याला परत हे पूर्ण मिक्स करायचं आहे. आता रवा यामध्ये टाकल्यामुळे रवा बेसन पिठातील जे पाणी आहे ते शोषून घेणार आहे आणि जे मिश्रण आहे ते पहिल्यापेक्षा आपलं घट्टसर होईल. तर बघा आता पूर्ण रवा आधी मिक्स करून घेणार आहोत आणि आता बघा हे मिश्रण घट्ट दिसत आहे, त्यामुळे परत आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे बघा परत एकदा मी पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण जे पाणी टाकलेलं आहे ते यामध्ये आपल्याला मिसळून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. आताही बघा परत एकदा आपण मिनिटभरासाठी मिश्रण फेटून घेणार आहोत. रवा टाकल्यामुळे बघा मिश्रण सुरुवातीला थोडं दाटसर वाटत होतं, पण पाणी टाकल्यामुळे आता या बेसन पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. फार जास्तही मिश्रण पातळ तयार करायचं नाही, त्यामुळे ढोकळा चांगला फुलल्या जाणार नाही. तर बघा या पद्धतीची मी कन्सिस्टन्सी याची केलेली आहे. आणि पाणीसुद्धा तुम्हाला सांगते, तर इथे दोन कप पाणी आपण घेतलेलं होतं, त्यामधलं मी इथे दीड कप पाणी वापरलेलं आहे. तर इथे मला आत्तापर्यंत पूर्ण बेसन पीठ तयार करण्यासाठी दीड कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता बेसन पीठ बाजूला ठेवणार आहोत आणि ज्या ताट ताटामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्याला तेल लावून घेणार आहोत. तर तेल लावल्यामुळे ढोकळा आपला ताटाचा सहज वेगळा होतो, तर त्याला पूर्ण सगळीकडे एकसारखं असं तेल लावायचं. आणि त्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवायला ठेवणार आहोत ते भांडंसुद्धा गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. या भांड्यामध्ये मी पाणी टाकून रिंग ठेवलेली आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आतमधलं पाणी चांगलं उकळलं गेलं पाहिजे, त्यानंतरच ढोकळा वाफवायला ठेवायचा. तर आता बघा हे ताट आपण बाजूला ठेवूया. आता इथे आपल्याला बेसन पिठामध्ये सोडा टाकायचा आहे, पण आपण इथे जाड रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे मिश्रण एकदा चेक करून घ्यायचं. रवा टाकल्यामुळे मिश्रण घट्ट तर झाले आहे नाही ना हे चेक करायचं. पण इथे पाण्याचं प्रमाण तुम्हाला एकदम अचूक असं सांगितलेलं आहे. आता इथे आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर इथे चार ग्राम मी सोडा घेतलेला आहे आणि टीस्पूननी म्हणायचं झालं तर इथे एक टीस्पून एवढा आपण सोडा घेतलेला आहे. म्हणजे जेवढं सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे तेवढाच आपण इथे सोडा घेतलेला आहे. तर आता सोडा टाकल्यानंतर त्यावर थोडं पाणी टाकायचं, त्यामुळे सोड्याच्या गुठळ्या तयार होत नाही आणि त्या खाताना ढोकळ्यामध्ये त्याच्या गुठळ्या तयार झाल्या तर त्या ढोकळ्याची चवही व्यवस्थित अशी लागत नाही. तर आता आपण इथे सोडा पूर्ण यामध्ये मिसळून घ्यायचा आहे आणि जसजसा यामध्ये सोडा विरघळायला सुरुवात होईल तसतसं बघा मिश्रण हलकं व्हायला सुरुवात होते. तर इथे आता आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याने पूर्ण मिश्रण फेटायचं आहे. तर इथे बघा आपण आतापर्यंत विस्करने हे पूर्ण मिक्स करत होतो, पण आता मात्र आपल्याला चमच्याची मदत घ्यायची आहे. तर आता इथे बघा मी अशा एक स्पॅच्युला घेतलेला आहे, तुम्ही एखादा चमचाही घेतला तरी चालेल. आणि बघा त्यांनी आपण एकदा पूर्ण मिनिटभरासाठी मिश्रण फेटून घेणार आहोत. म्हणजे सायट्रिक ॲसिड आणि सोडा पूर्ण ॲक्टिव्ह झाल्यानंतर इथे बघा मिश्रण आणखीनही हलकं होतं. आणि आता हे फार जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. आता हे मिश्रण आपल्याला लगेच या ताटामध्ये ओतायचं आहे आणि ढोकळा शिजायला म्हणजेच वाफवायला ठेवायचा आहे. तर पूर्ण हे तयार मिश्रण तेल लावलेल्या ताटामध्ये मी टाकून घेते. ताट आधीच आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवायचा आहे त्या भांड्यामध्ये मी ठेवून घेतलेलं होतं, म्हणजे ताटही गरम होतं आणि वाफेने ढोकळा लगेच शिजला जातो. तर बघा यावर आता मी झाकण ठेवते आणि हा ढोकळा आपल्याला पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. आता यावर मी बघा एखादी जड वस्तू आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही आणि ढोकळा लगेच शिजला जातो. आता ढोकळा इथे शिजताना गॅसची स्पीड आपल्याला सुरुवातीचे पाच मिनटं इथे मोठी ठेवायची आहे आणि पुढचे आपल्याला दहा मिनटं गॅसची स्पीड मीडियम ठेवायची आहे. कमी स्पीडवर ढोकळा अजिबातही ठेवायचा नाही, त्यामुळे ढोकळा फुलल्या जात नाही. तर आता इथे आपण पंधरा मिनिटे ढोकळा शिजवून घेणार आहोत. तर बघा इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता झाकण उघडून बघूयात. तर बघा ढोकळा आपला चांगला शिजलेला दिसतो आहे, पण चेकसुद्धा करून घेणार आहोत आपण. तर यामध्ये आपण टूथपिकही टाकून चेक करू शकतो. इथे मी सुरीने तुम्हाला दाखवते बघा, मध्यभागी अशी सुरी टाकून बघायची आणि सुरी बघा पूर्ण क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा आपला चांगला शिजल्या गेलेला आहे. तर आता हे ताट आपण खाली काढून घेणार आहोत आणि ढोकळा पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. तो गरम असताना आपल्याला त्याचे काप करायचे नाहीत. तर बघा इथे ढोकळा आपला किती फुलल्या गेलेला आहे. पूर्ण ताट जे आपण घेतलेलं होतं तर ते वरपर्यंत असं भरल्या गेलेलं आहे. तर आता आपण इथे ढोकळा थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. परत एकदा तुम्हाला दाखवते जवळून, बघा किती फुलल्या गेलेला आहे आपला ढोकळा. मिश्रण आपण जे तयार केलेलं होतं त्यामधलं जे साहित्य वापरलेलं होतं त्यामुळे बघा किती असा ढोकळा फुलल्या जातो आणि जाळीदारही तसाच तयार होतो. तर आता हा ढोकळा पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. तर आता आपण तडका तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण तेल टाकून घेणार आहोत. तर तेल इथे मी तीन चमचे टाकून घेतलेलं आहे तडक्यासाठी आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मी मोहरीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. तर इथे नाश्त्याच्या चमच्याने मी एक चमचा एवढी मोहरी घेतलेली आहे, तुम्ही कमी घेतली तरीही चालेल. मोहरी आपल्याला चांगली फुटू द्यायची. त्यानंतर इथे हिरव्या मिरचीचे काप करून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. कापही तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. तर मिरची परतून झाल्यानंतर कढीपत्ता इथे टाकणार आहे आणि लगेच यावर झाकण ठेवणार आहे. तर आता आपण कढीपत्ता टाकल्यावर बघा झाकण ठेवलेलं आहे. बऱ्याचदा पूर्ण गॅसवर शिंतोडे तर उडतातच, पण कढीपत्त्याचा पूर्ण जो सुगंध आहे तो आपल्या तेलामध्ये उतरतो. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये मी एक कप एवढं पाणी टाकलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथे मी तीन चमचे नाश्त्याच्या चमच्याने साखर घेतलेली आहे. तर इथे साखर जर तुम्ही गोड खात असाल तर एखादा चमचा वाढवली तरीही चालेल. तर इथे साखर पूर्ण विरघळून घ्यायची आणि हा जो तडका आहे तो सुद्धा आपल्याला थोडा थंड करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपली यातली साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे आणि आपला तडकासुद्धा आता आपण थोडा थंड करून घेणार आहोत. आणि आता त्यानंतर मग आपण आपल्या ढोकळ्याचे सुद्धा काप तयार करून घेणार आहोत.
तर इथे बघा ढोकळाही आपला थंड झालेला आहे. सुरुवातीला त्याच्या पूर्ण कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे. बघा मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते तसा हा ढोकळा पूर्ण ताटापासून आपल्याला काढून घ्यायचा. तर बघा इथे आता मी तुम्हाला याची जाळीसुद्धा दाखवते, त्यासाठी मी पूर्ण ढोकळा ताटातून बाहेर काढलेला आहे. तर बघा आतून किती जाळी खालच्या बाजूनेही यावर तयार झालेली आहे, तशीच आतूनसुद्धा तयार झालेली आहे. आता पूर्ण बघा आपण जो ढोकळा तयार केलेला आहे तो जाळीदार असा तयार झालेला आहे. तर आता हा ढोकळा आपण परत ताटामध्ये टाकणार आहोत आणि याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर आता बघा आपण असेही काप करू शकतो, पण मला ताटामध्ये करायचे असल्यामुळे परत या ढोकळ्याला मी ताटामध्ये टाकणार आहे आणि पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याचे काप तयार करून घेऊ शकता. तर याचे काप बघा मी करत असताना तुमच्या लक्षात येत असेल की ढोकळा किती सहज आपला कट होतो आहे. तर आता बघा उभे आणि आडवे आपण याला काप याचे तयार करणार आहोत. तर आता ढोकळा तयार झाल्यानंतर यावर गरम असा तडका टाकायचा नाही, ढोकळा पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि लगेचच यावर आपल्याला तडका टाकायचा आहे थंड करून. आता ढोकळासुद्धा आपण बाहेर काढून बघूया, म्हणजे यावर आतपर्यंत कशी जाळी तयार झाली हे सुद्धा आपण चेक करूया. तर बघा यातलं एक ढोकळ्या ढोकळ्याचं पीस मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते. तर बघा किती जाळीदार असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि ढोकळा बघा दाबूनसुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे किती आपला स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर बघा तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला जे सांगितलेलं साहित्य आहे ते सुद्धा अगदी प्रमाणबद्ध असं सांगितलेलं आहे, त्यामुळे ढोकळा बिघडण्याचे चान्सेस नाहीत. तर बघा इथे परत एकदा तुम्हाला दोन्ही तिन्ही बाजूंनी मी दाखवते की ढोकळा आपला किती जाळीदार असा तयार झालेला आहे. तर असा ढोकळा तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आता आपला हा ढोकळा थंडसुद्धा झालेला आहे. तर या ढोकळ्यावर आपण तडकासुद्धा टाकून घेणार आहोत. तडका सगळीकडे एकसारखा असा आपल्याला टाकायचा आहे. तर बघा आपण इथे मिरचीचे कापसुद्धा यावर टाकलेले आहेत आणि बऱ्याचदा यावर ओलं खोबरंसुद्धा खिचून टाकल्या जातं, पण बऱ्याच भागामध्ये यावर बारीक शेवसुद्धा टाकली जाते. तर यावर मी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर बऱ्याचदा ढोकळ्यावर नसते, पण खाताना ती चांगली लागते, त्यामुळे मी इथे टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आणि बारीक शेवसुद्धा टाकलेली आहे. तर बघा मंडळी, आपला हा झटपट असा जाळीदार ढोकळा बेसन पिठापासून आपण तयार केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अचानक पाहुणे मंडळी आली तर नाश्त्यासाठी तुम्ही आधीही हा करून ठेवू शकता. अजिबातही ढोकळा आपला खराब होत नाही आणि मुलांना नाश्त्यासाठी म्हटलं, टिफिनसाठी म्हटलं तरीही तुम्ही तयार करून देऊ शकता. आणि आता ढोकळा बघा तडका टाकून घेतल्यानंतरसुद्धा आतपर्यंत याचा तडका कसा मुरला जातो हे सुद्धा तुम्हाला दाखवते. म्हणजे बघा ढोकळा आपण असा दाबून बघितल्यानंतर बघा यातला तडका किती बाहेर येत आहे.
तर अशा पद्धतीने पूर्ण ज्युसी असा हा आपला ढोकळा तयार होतो. तर मंडळी, तुम्हाला आजची ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकामध्ये शेअर करा. पुन्हा असाच आपण एखाद्या छानशा रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.